गणेशोत्सवामध्ये तिसऱ्या दिवशी गौरी गणपतीचं आगमन होत असून याच गौरी गणपतीचं भक्तिमय वातावरणात येवला शहरातील घरोघरी आगमन झालंय. यावेळी सुवासिनी महिलांनी आपल्या गौराईची गौराईचं विधिवत पूजा करत स्थापना केल्याची केल्याचं दृश्य इथे दिसतंय आणि गौराईला नैवेद्य दाखवून महाआरती देखील करण्यात आली आहे. पहिल्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य या गौराईला दाखवण्यात आला असून दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य या गौराईला दाखवण्यात येतो.
या सणाची आम्ही सर्वजण महिला वर्ग खूप आनंदाने व उत्साहाने वाट पाहत असतो. तसेच आपण पाहत आहात की इथं आनंदाचे उत्साहाचे वातावरण झालेले आहे. तसेच हा सण तीन दिवसांचा असतो. अ, दही थालपीठ व प्रथम नाश्त्यासाठी त्यांना नैवेद्य दिला जातो. तसेच आज भाजी भाकरीचा नैवेद्य असतो आणि उद्या पुरणपोळीचा नैवेद्य असून परवा दिवशी आम्ही याचे विसर्जन करतो. या सणानिमित्ताने आम्ही सर्व महिला वर्ग इथं जमलेला आहे व हे आनंदाचे खूप वातावरण आहे.